नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, 2024चा लोकसभेचं इलेक्शन जे आहे ते मी गेल्या वर्षभरापेक्षा जास्त वेळापासून ऑब्झर्व करतो आहे. म्हणजे प्री इलेक्शन सगळे जे प्रिपरेशन चाललेले होते, लोकांच्या तयाऱ्या सुरू होत्या, त्या मग इलेक्शन दरम्यान काय झालं आणि आता आपण इलेक्शन नंतर जे बघतो आहोत. आणि माझं जे ऑब्झर्वेशन आहे की ह्या इलेक्शनमध्ये दोन लोक, दोन नेते जे आपल्यासमोर, देशासमोर आणि जगासमोर सादर झाले आणि त्यांचं एक वेगळंच रूप आपल्याला बघायला मिळालं. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर मला 10 ऑप्शन द्याल आणि यातले दोन फेवरेट हिरो 2024मधून उजागर झालेले, आपल्यासमोर आलेले, असं जर तुम्ही मला विचाराल तर मी या दोन लोकांचं नाव घेईल. त्यातला पहिला जो हिरो आहे तो म्हणजे राहुल गांधी. आणि राहुल गांधी का हिरो मी असं म्हणतो, मग इतरांना असं वाटेल की मग अखिलेश का नाही, त्याने तर भाजपला झाडून बाहेर काढलं उत्तर प्रदेशातून, मग आपला लालू प्रसाद यादव यांचा मुलगा तेजस्वी का नाही, त्याने पण तिथे एकतर्फी लढाई दिली. मग आपले तामिळनाडूचे DMKचे जे स्टॅलिन आहेत ते का नाही, ममता दिदी का नाही, तर त्यांना तर जास्त यश मिळालं राहुल गांधींपेक्षा किंवा उद्धव ठाकरेंपेक्षा. आणि काँग्रेसला पण महाराष्ट्रात जास्त यश मिळालं. तसं बघितलं तर प्रपोर्शनेटली 8पैकी 10 जागा शरद पवारांच्या पक्षाला मिळाल्या, मग त्यांनाही प्रपोर्शनचा जर विचार केला तर जास्त यश मिळालं. पण शरद पवारांवर मी व्हिडिओ केलेलाच आहे. शरद पवार हे मुरलेले राजकारणी आहेत आणि आपण त्यांना पाहिलं आहे, त्यांची पार्श्वभूमी पाहिलेली आहे, त्यांची विचारसरणी पाहिलेली आहे आणि त्यांचा वे ऑफ वर्किंग पाहिलेला आहे आणि त्यांनी तो पुन्हा प्रूव्ह केला या इलेक्शनमध्ये. त्यामुळे त्यांना आपण मानलंच पाहिजे आणि ते संविधानाच्या रक्षणासाठी त्यांनी ते केलं. अखिलेशने देखील स्वतःला प्रूव्ह केलं, परंतु अखिलेशची जी लाईन होती ती आपल्याला माहीत होती की हा समाजवादी विचारसरणीचा आहे, हा बहुजनांसाठी लढतो आणि त्यांचा पक्षाची फिक्स लाईन होती. तशीच लाईन तेजस्वीची आहे, तीच लाईन ममतांची आहे, DMKने जे म्हणजे त्यांच्या लाईनवर ते चालले. त्यामुळे आपल्याला ते त्यांच्याकडनं जे बिहेवियर होतं, त्यांचं इलेक्शन दरम्यानची जी वागणूक होती ती एक्सपेक्टेड होती. परंतु दोन नेते जे आहेत हे गेल्या काही महिन्यात किंवा गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये हे वेगळ्याच पद्धतीने त्यांचं हे स्वरूप, हे रूप आपण बघितलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे मला राहुल गांधी फार महत्वाचे वाटतात नॅशनल लेवलला. राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे आहेत, पंडित जवाहरलाल नेहरू यांचे ते पणतू आहेत, इंदिरा गांधींचे नातू, राजीव गांधी, सोनिया गांधी यांचे पुत्र. तर राजीव गांधी यांनी इटालियन मुलीशी लग्न केलं, ख्रिश्चन धर्माची. ती भारतात आली आणि एक अगदी लिबरल स्त्री म्हणून, भारतीय सुनबाई म्हणून आयुष्यभर इथे राहिली. नवरा मारला गेला, त्याच्यात छिंदडा छिंदडा झाला, पण ती परत गेली नाही. तिने इथेच मुलांना वाढवलं, इथेच पक्ष बघितला. ज्या वेळेला तिला स्वतःला प्राईम मिनिस्टर व्हायची संधी होती तेव्हा तिने एक जागतिक कीर्तीचा इकॉनॉमिस्ट समोर केला आणि त्याला प्राईम मिनिस्टर केलं मनमोहन सिंगांना, की ज्याने आपल्याला, ज्या मनमोहन सिंगांनी आपल्या इकॉनॉमीला तारलं, क्रांतिकारक बदल आपल्या ह्याच्यात केले. पंडित जवाहरलाल नेहरू जागतिक इतिहासातले जे टॉपचे जे लीडर्स आहेत, लिबरल रिव्हॉल्युशनरी, त्यांच्यामध्ये पंडित नेहरूंचं नाव घेतलं जाईल. आणि पंडित नेहरू अत्यंत लिबरल, अत्यंत सायंटिफिक ॲटिट्यूडचे. ते पर्सनल लाईफमध्ये असतील काही वेगळ्या पद्धतीचे, परंतु देशाच्या बाबतीत त्यांनी सायंटिफिक ॲटिट्यूडच वापरला. त्यांचे पणतू त्याच विद्यापीठातून शिकले, केम्ब्रिज विद्यापीठातून शिकले राहुल गांधी. अत्यंत लिबरल, साधा, जमिनीवर चालणारा माणूस. याला आपण कधी असं आतताईपणे वागताना बघितलं नाही की आपल्या पोझिशनचा किंवा आपल्या बॅकग्राऊंडचा, राजीव गांधींचा मुलगा असल्याचा काही आव आणतो आहे, काही स्वतःची स्तुती करणारे स्टेटमेंट्स करतोय किंवा कुठे असा शो मारतो आहे, कुठेही बघितले नाही. अगदी साधा हा माणूस असतो. त्याची उत्तरं देताना देखील, बोलताना देखील साधा असतो, जमिनीवर असतो. आणि मी नुकतंच योगेंद्र यादवांचं एक विश्लेषण बीबीसीवरचं राहुल गांधींविषयीचं ऐकत होतो आणि खरं म्हणजे मी एक्झॅक्टली हाच विचार करत होतो. योगेंद्र भाईंनी जे विचार मांडले आहेत की राहुल गांधी जेव्हा जमिनीवर प्रचार करत होते, जेव्हा ते भारत यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा करत होते, त्यावेळेला ते जनतेला जाणून घेत होते, त्यांच्या समस्या जाणून घेत होते. आणि बघा, भारत जोडो आणि न्याय यात्रेच्या आधीचे राहुल गांधी आणि नंतरचे राहुल गांधी याच्यामध्ये मूलभूत एक फरक मला जाणवला. तो म्हणजे राहुल गांधी न्यायाची गोष्ट ठासून करायला लागले. ते त्याच्या आधी देखील आदिवासी हक्क, दलित हक्कासाठी त्यांनी मोठा भूमिका घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना इंडस्ट्रियलिस्टनी मोदींना सोबत घेऊन टार्गेट करून त्यांना पप्पू अशी त्यांची प्रतिमा जगासमोर आणली. परंतु प्रत्यक्षात त्यांच्या भूमिका त्याच होत्या, पण ते वेगळ्या पद्धतीने मांडायला लागले. कसे मांडायला लागले ते? तर ते म्हणायला लागले की लोकांच्या समस्या जे हे सांगतायत, मीडिया सांगताय तुम्हाला किंवा मोदी सांगतायत, या नाहीच आहेत. लोकांमध्ये द्वेष, आपसात द्वेषच नाही, लोक आपसात एकमेकाशी प्रेम करतात. त्यामुळे ये लोगों में मोहब्बत है, इसलिए इनकी जो नफरत की दुकान है इसमें मैं मोहब्बत, नफरत के बाजार में मैं मोहब्बत की दुकान खोलने आया हूँ. आणि ते बिना फारसं प्रोटेक्शन न घेता लोकांमध्ये मिसळत होते, लोकांशी बोलत होते, संध्याकाळी मिटिंग्स करत होते, चर्चा करून समस्या जाणून घेत होते आणि त्यातूनच त्यांनी तो जाहीरनामा केला. तो न्यायाचा जो जाहीरनामा आहे, 5 न्याय जे आहेत ते. आता त्याच्यामध्ये ते काय म्हटले त्यांच्या संबंध प्रचारामध्ये त्यांनी एक गोष्ट केली आहे की मैं जब सत्ता में आऊंगा तो मैं सरकार को ये करूं, मतलब आम्ही जेव्हा सरकारमध्ये होतो तेव्हा आम्ही हे करू किंवा मी करून घेईल सरकारकडून, मैं पूरे भारत देश का एक्सरे करूंगा. आणि एक्सरे म्हणजे काय म्हणतात की कोणत्या जातीचे लोक आहेत, ते कोणत्या पदावर आहेत, त्यांच्याकडे किती संपत्ती आहे, ते किती शिकलेत, त्यांना प्रतिनिधित्व कुठपर्यंत मिळालंय. आणि याचं उदाहरण, ते उत्कृष्ट उदाहरण काय देतात की नरेंद्र मोदी स्वतःला ओबीसी म्हणतो, परंतु मोदीच्या जे टॉप डिसिजन मेकर जे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स आहेत, IAS officer, secretary, joint secretary, या 90 लोकांमध्ये फक्त 3च ओबीसी आहेत, SC ST तर काहीच नाहीये. आणि हे 3 पण कशा गोष्टींवर आहेत की त्यांना फारसं काही डिसिजन मेकिंगमध्ये रोल नाही. म्हणजे 100% जर 100 रुपये द्यायचे असतील तर त्या 100 रुपयातले 3 रुपये सुद्धा हे लोक देत नाहीयेत, ठरवत नाहीत, अधिकार यांना नाहीये. आणि यांची संख्या मात्र 90 आहे. SC, ST, OBC, गरीब, ओपन मेरिटचे लोक यांची संख्या 90% होते, परंतु यांचं प्रतिनिधित्व जे आहे ते 5 रुपयाचं, 100 पैकी 5 रुपयाचं सुद्धा डिसिजन घेत नाही. 95 पेक्षा जास्त डिसिजन हे फक्त मोजक्याच लोकांचे प्रतिनिधी घेत आहेत आणि तेच सगळे भरलेले आहेत तिथे. अशा प्रकारची जाहीर मांडणी करणारा काँग्रेस पक्षाचा हा पहिला नेता आहे राहुल गांधी. त्यामुळे बऱ्याच वेळेला जे काँग्रेस पक्षाविषयी मी बऱ्याचशा लोकांना, माझे आंबेडकराईट मित्र आहेत, बामसेफमध्ये मित्र आहेत, ब्रिगेडमध्ये मित्र आहेत, आणि काँग्रेसवर जो ठपका ठेवतात ते लोक, त्याला उत्तर राहुल गांधींनी अत्यंत नम्रपणे दिलेलं आहे की बघा, तुमची जी भाषा आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. मान्यवर काशीराम राणाजींचं जे वाक्य आहे की ज्यांचे जेवढे लोक आहेत त्यांना तुम्ही तेवढं प्रतिनिधित्व द्या आणि ते देत राहा. कधीपर्यंत देत राहा, तर जोपर्यंत ते तुमच्या बरोबरीला येत नाहीत तोपर्यंत. आणि याच्यासाठी बाबासाहेबांनी हा जो कन्सेप्ट आणलेला आहे प्रतिनिधित्वाचा आरक्षण म्हणून, हा त्याच्यासाठी आणलेला आहे. म्हणून ह्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये Rahul Gandhi was the only leader who started showing constitution. त्या प्रचारामध्ये तो कॉन्स्टिट्यूशन दाखवत होता आणि तो म्हणत होता की इसका हमें रक्षण करना है क्योंकि इससे ही आपको अधिकार मिलते हैं और इसी के द्वारा हम आपको अपलिफ्ट कर सकते हैं, नाहीतर हे शक्य नाहीये, हे लोक बदलवून टाकणार आहेत कॉन्स्टिट्यूशन, त्याला आम्ही विरोध करू, पण त्यांचे मनसुबे जे आहेत ते चुकीचे आहेत. आणि मग त्यांचं बघून इतर नेते जे आहेत बरोबरीचे, त्यांचे मित्र सवंगडी, ते देखील संविधान हातात घेऊन प्रचार करायला लागले. म्हणजे विचारसरणी जी आहे सामाजिक न्यायाची, ही बाबासाहेबांच्या विचारसरणीवर अनुकरण जाहीरपणे काँग्रेसच्या मंचावरून काँग्रेसच्या कुठल्या लीडरने जर केलं असेल इतिहासामध्ये एवढा ठामपणे. आता नेहरू लिबरल होते, गांधीजी कंपॅशनेट होते, त्यांनी अस्पृश्यता निर्मूलनाचं काम केलं वगैरे, त्यांनी सुरुवातीला ते वर्णव्यवस्था मानायचे, पण बाबासाहेबांना भेटल्यानंतर पुणे करारानंतर ते बरेच बदलले. तर आपल्या इंदिरा गांधी जातपात मानायच्या नाहीत, त्या म्हणायचे की जात मिटणी चाहिए. राजीव गांधी तर जात धर्म पण कुठला असा त्याच्यावरून डिफरन्शिएट नाही करायचे. परंतु यांनी प्रत्यक्षात जे मान्यवर काशीराम जे जाहीर मंचावर बोलायचे, जे बाबासाहेबांचे जे कार्यकर्ते आंबेडकराईट लोक असतात, बामसेफचे लोक असतात, हे मुद्देच सरळ त्यांच्या प्रचाराचे प्रमुख मुद्दे केले राहुल गांधींनी. त्यामुळे बाबासाहेबांचा विचार आहे, नेहरूंचं लिबरलिझम त्यांच्यामध्ये आहे, महात्मा गांधींचा गांधीवाद आहे, सगळ्यांना सोबत घेणे, कम्पॅशन ते त्यांच्यासोबत आहे. आणि अर्थशास्त्र जे आहे त्यांच्या ह्या ज्या न्याय, ह्या ज्या त्यांचा जो जाहीरनामा आहे त्याच्यातलं अर्थशास्त्र बघा, हे जे मनमोहन सिंगांनी त्यांच्या जी त्यांनी मनरेगाची स्कीम काढली, फूड सेक्युरिटी ऍक्ट आणला, त्याच्याद्वारे मोदी सगळ्यांना धान्य फुकट देत आहेत त्या ऍक्टद्वारे, या सगळ्या गोष्टींना अजून पुढे नेण्याचं काम या जाहीरनाम्यामध्ये ते करतात. ते म्हणतात की जे मनरेगाचे आम्ही जे पर डे जो रोजंदारी आहे हिला आम्ही 400 रुपये करून टाकू, म्हणजे मजुराला 400 रुपये मिनिमम वेज आम्ही त्या योजनेद्वारे करू. आम्ही प्रत्येक गरीब जो फॅमिली आहे तिथल्या फॅमिलीला 1 लाख रुपये दर वर्षाला देऊ. आम्ही प्रत्येक जो ग्रॅज्युएट मुलगा किंवा मुलगी होईल त्याला 1 वर्षाची अप्रेंटिसशिप देऊ. म्हणजे ही जी सामाजिक उत्थानाची जी संकल्पना आहे, समाजवाद, हा जो त्यांच्या इकॉनॉमिक आयडियामध्ये दिसतो की हा नोबेल पारितोषिक विनर्स जे आहेत आपल्या देशाचे, दोन लोक अर्थकारणाचं नुकतेच नोबेल पारितोषिक मिळवून पुढे गेलेले आहेत, हा त्यांच्यावर, त्यांच्या विचारसरणीवर, त्यांच्या इकॉनॉमिक मॉडेलवर, फायनान्शियल मॉडेलवर रघुराम राजन यांच्या मार्गदर्शनाखाली ते पुढे आणतायत. म्हणून राहुल गांधी ज्या पद्धतीने समोर आले आणि त्याच्यामुळे चांगल्या चांगल्या दिग्गजांना जे घुटणे टेकावे लागले की नाही, आम्ही संविधान मिटू पाहत नाही आहोत, राहुल गांधींनी जागं केलं. आणि म्हणून उत्तर प्रदेशामध्ये आज सगळ्यात लोकप्रिय नेत्यांचा जेव्हा सर्वे CSDS government एजन्सीने केला आहे त्याच्यामध्ये राहुल गांधींना 36% आहेत, नरेंद्र मोदींना 32% आहेत. म्हणजे युपीच्या लोकांना राहुल गांधी हा टॉप हिरो झालेला आहे, लक्षात घ्या. आणि मला खात्री आहे की असेच नॅशनल लेवलचे जर सर्वे जागोजागी केले तर असाच आकडा आपल्याला मोस्ट स्टेट्समध्ये दिसणार आहे की राहुल गांधी टॉपला येणार आहेत. आज माझं असं मत आहे की बहनजींनी असं केलं, वेगळ्या प्रकारची भूमिका मांडली, तिथे भाजपाला 16 जागा जिंकून दिल्या. महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी, प्रकाश आंबेडकरांचा पक्ष वेगळा लढला, त्यामुळे इंडियाचं आणि महाविकास आघाडीचं नुकसान झालं, त्यांना स्वतःला काहीच मिळालं नाही. राजभर, आठवले आणि ते पासवान हे जे सगळे स्वतःला दलित पिछड्यांचे जे लीडर म्हणणारे लोक आहेत, यांनी कुठेही RSSला, मनुवादाला, मोदींच्या फॅसिस्ट संविधान विरोधी यंत्रणेला, धोक्याला आव्हान दिलं नाही. उलट ह्या आव्हानाला त्यांनी जे विरोध करत होते त्यांनाच डायल्यूट करायचा प्रयत्न केला. आता मला माहित आहे की वंचितचे काही लोक जे आहेत ते मला याच्यावर ट्रोल करतात, मला शिव्या देतात, माझी जात काढतात, मला फरक पडत नाही. मी कुठल्याही पक्षाचा किंवा नेत्याचा अंधभक्त नाही, बांधील नाही. मला बाबासाहेब आंबेडकरांचंच तत्व मान्य आहे की मला भक्त नको आहेत, मला फॉलोअर्स असलेले चालतील, पण मला तुम्ही माझ्या अनुयायी भक्त होऊ नका, अंधभक्त होऊ नका. त्यामुळे वंचितचे काही लोक अंधभक्ती करतायत, त्यांच्या लक्षात नाही येते काय परिस्थिती आहे. आज जर महाराष्ट्रातल्या 4 ते 5 जागा ज्या वंचितच्या वोट डिव्हिजनमुळे गेल्या, त्या जर वंचित सकट महाविकास आघाडीला गेल्या असत्या, आज आपले प्रकाश आंबेडकर जर खासदार होऊन संसदेत बसले असते आणि बहनजींच्या 16 जागा ज्या गेल्यात तिथे इंडिया गठबंधनच्या, त्या आल्या असत्या 20 जागा, तर हा फॅसिस्ट मनुवादी नरेंद्र मोदी पुन्हा तिसऱ्यांदा शपथ घेतली नसती. आणि लक्षात घ्या, हे स्वतःला आंबेडकरी म्हणवणारे हे नेते आहेत आणि यांच्या घोडचुकीने, यांचे काही पर्सनल गोष्टी असतील, बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या जातात, याच्यामुळे हे चुकलेलं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये तुमच्या सगळ्यांच्या पेक्षा राहुल गांधीने संविधानाचं रक्षण केलेलं आहे आणि ते प्रॅक्टिकली केलेलं आहे, कुठेच नमलेला नाही तो. राहुल गांधीवर जर कोणी म्हणलं की याला ईडी पाठवली, सीबीआय पाठवली, 50 तास ईडीची चौकशी झालेली आहे राहुलची, त्याच्या आजारी आईची, त्याच्या जिजाजीची, सगळ्यांची. याशी कोणाचीच झाली नाही ना मायावतीची झाली ना प्रकाश आंबेडकरांची झाली, तरी तो लढलाय. लक्षात घ्या ही गोष्ट, वंचितच्या लोकांनी लक्षात घ्या आणि बहनजीचे जे समर्थक आहेत त्यांनी लक्षात घ्या. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जेव्हा लढायला पाहिजे होतं तेव्हा राहुल गांधी लढलेला आहे आणि त्याच्यासोबतचे इतर लोक लढलेले आहेत. आणि दुसरा जो हिरो माझा 2024च्या इलेक्शनमधला आहे तो म्हणजे अर्थातच आपल्या महाराष्ट्राचे कोरोना काळातले कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे. या माणसाचा आता माझा पर्सनल जो इतिहास आहे हा शिवसेनेच्या विरोधातला आहे. मी 2011ला नगरपालिकेचं इलेक्शन आम्ही एरंडोलमध्ये लढलो शिवसेनेच्या विरोधात आणि आम्ही मोठं आंदोलन केलं रस्त्यावर, ते गाजलं, पूर्ण खानदेशात गाजलं, पूर्ण पेपरबाजी झाली आणि शिवसेनेच्या विरोधात आंदोलन केलं. 2014ला आम्ही लोकसभा इलेक्शन लढलो, ते देखील शिवसेनेचे खाली स्थानिक लोक होते, यांनाच खुन्नस देऊन देऊन लढलो. माझा कुठलाच शिवसेना भाजपच्या लोकांशी वैचारिक जवळीक असण्याचा संबंधच नव्हता. परंतु देश सोडल्यानंतर जेव्हा कोरोनाचा काळ आला त्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालेले होते, त्यांच्या पॉलिसीज मी ऑब्झर्व करायला लागलो आणि कोरोना काळामध्ये त्यांना ऑब्झर्व केलं की या माणसाने कुठलीही पार्शालिटी न करता ज्या पद्धतीने कोरोना मॅनेज केला, ज्या कम्पॅशनने राज्याला सांभाळलं आणि त्याच्यानंतर जी जाहीर भूमिका घेतली की आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं नाही, हेच बाळासाहेब ठाकरे बोलले होते. परंतु राजू परुळेकरांचं तुम्हाला आठवत असेल, एक छोटा व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता आणि त्याच्यात ते म्हणले होते की बाळासाहेब ठाकरेंचं काय चुकलेलं आहे की प्रबोधनकार ठाकरे आणि बाळा ठाकरेंनी जी शिवसेना सुरू केली होती, मराठी लोकांच्या बहुजन हिंदूंच्या आवाज उठवण्यासाठी जे माध्यम सुरू केलं होतं ते बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपशी युती करून बिघडवलं आणि तो जो बहुजन हिंदू होता, ज्याला आवाज मिळत नव्हता, ज्याचं प्रतिनिधित्व कुठे नव्हतं, त्या बहुजन हिंदूला बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये भाजपशी युती झाल्यामुळे दुसरी वाट मिळाली, ती म्हणजे भाजपची, आणि तो शेंडी जानव्याच्या हिंदुत्वामागे पळाला आणि मग तो चुकीच्या मार्गाला लागला. म्हणजे ज्याला विकासाकडे न्यायचं होतं, ज्याला नोकरी मिळायला पाहिजे होती, आपला हक्क मिळायला पाहिजे होता, ज्याचा आत्मविश्वास वाढवायचा होता, त्याला यांनी ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यामध्ये वाट तयार करून दिली या युतीने बाळासाहेबांनी केलेला. तर ही चूक होती असं राजू परुळेकर म्हणतात. आणि उद्धव ठाकरे सत्तेत आल्या आल्या म्हणतात की माझं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं नाही, माझं चुलीला काम देणारं, घराला काम देणारं, घर सांभाळणारं, घर जाळणारं नाही, लक्षात घ्या, हाताला काम देणारं असं हिंदुत्व आहे. आणि त्यांनी इलेक्शन दरम्यान त्यांचा पक्ष फुटल्यानंतर त्या आणि आता इलेक्शन दरम्यान जो प्रचार केला, जी भूमिका घेतली, एका लढवय्याची संविधान वाचवण्याची कणखर अशी भूमिका घेतली आणि त्यांचे वाक्य जे त्या काळामधले आहेत ते फार भारावून टाकणारे आहेत. ज्यांना संविधानाचं महत्त्व समजतं, ज्यांना फुलेशाहू आंबेडकर समजतात, यांचं लक्षात घ्या. ते इथपर्यंत म्हटले की एका दलिताने लिहिलेलं संविधान यांना मान्य नाहीये, भाजपवाल्यांना. त्यांनी RSS वर हल्ला केला जाहीर, लक्षात घ्या. आणि तुकारामांचे अभंग बुडवणारे हे मनुवादी लोक आहेत, हे बाबासाहेबांचं संविधान देखील बुडवू पाहतात, त्यामुळे यांना हरवा. लक्षात घ्या, हिंदुत्व म्हणजे अँटी मुस्लिम अशी जेव्हा ह्या अंधभक्तांची समजूत करून दिलेली होती, त्यावेळेला उद्धव ठाकरे जेव्हा CM झाले तेव्हा मी स्वतः साक्षी आहे त्यांच्या काही निर्णयांचा, जिथे मालेगावमधल्या मुस्लिम वस्त्यांमध्ये कोविड वाढत होता, इतर ठिकाणी वाढत होता, त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी स्वतः लक्ष घालून, स्वतः माणसं पाठवून या वस्त्यांमध्ये, या गावांमध्ये कोरोनाचा कंट्रोल केलेला आहे. कुठलाही भेदभाव ठेवला नाही, कोणालाही दोष दिला नाही. ते म्हणले मला फक्त प्रॉब्लेम सांगा आणि मला मार्ग देखील सांगा, मला माणसं द्या की कोणाला अप्रोच करायचा. हे मी स्वतः ऑब्झर्व केलेलं आहे उद्धव ठाकरेंचा इम्पार्शियल ॲटिट्यूड. हिंदू मुस्लिम असं त्यांच्या डोक्यामध्ये नाही, हिंदूंचं हिताची ते गोष्ट करतात आणि एखाद्या समाजाच्या हिताची जर कोणी गोष्ट करत असेल तर त्याचा आपल्याला कोणालाही त्याच्याबद्दल आक्षेप नसावा. आता मी जर माझ्या गावाच्या, माझ्या समाजाच्या किंवा माझ्या भाषेच्या लोकांच्या विकासाचा जर एक निर्णय घेत असेल आणि त्यासाठी काम करत असेल तर इतरांनी त्याला आक्षेप घेऊ नये. जर मी कोणाचं वाईट व्हावं त्यांचा द्वेष पसरवत असेल, माझ्या पाटील लोकांना मत मिळावं, त्यांना हक्क मिळावे म्हणून कुलकर्ण्यांना किंवा खान किंवा जे असतील अजून त्यांना मिळू नये, ते नालायक आहेत असं मी पसरवत असेल तर that is wrong, ते करू नये. <clears throat> मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंचं जे हिंदुत्व आहे, जे प्रकाश आंबेडकर हे म्हणले की आम्हाला मान्य आहे, माझं असं मत आहे की हे जे महात्मा फुलेंचं हिंदुत्व होतं, जे हिंदूंसाठी भांडत होते, महात्मा फुलेंचा लढा हा हिंदूंचा ब्राह्मणांविरुद्ध होता, लक्षात घ्या. तसाच लढा प्रबोधनकारांचा होता, ते हिंदूंना जागा करत होते, कोणाविरुद्ध तर ब्राह्मणवाद्यांविरुद्ध. आणि तसंच हे जर हिंदुत्व सामान्य हिंदूंना इन्क्लुडिंग ब्राह्मणांना आपल्याला टार्गेट करायची गरज नाही, चांगले जे ब्राह्मण असतील ते आपले, आणि आपल्या देशाचा पहिला प्राईम मिनिस्टरच ब्राह्मण होता. आपले म्हणजे आपला ब्राह्मण गैरब्राह्मण हा लढाच नाहीये, ब्राह्मणवादाविरोधात लढा आहे, मनुवादाविरोधात लढा आहे, लक्षात घ्या. तर हा व्यवस्थित त्यांनी जाणलेला आहे. आणि सामान्य हिंदूचं हित कशात आहे, तर त्याला नोकरी पाहिजे, त्याला शिक्षण पाहिजे, त्याला आरोग्य पाहिजे, त्याला दंग्यांमध्ये नाही सोडायचं आहे आपल्याला, त्याला मुस्लिमांविरुद्ध नाही लढवायचं आहे. हे उद्धव ठाकरेंनी जे हिंदूंचं खरं हित जर काही जाणलं असेल तर पॉलिटिकली उद्धव ठाकरेंच्या या मोहिमेतून आहे. त्यामुळेच पुरोगामी चळवळीतले लोक, सुषमाताई अंधारे जॉईन झाल्यात या चळवळीला, या फिल्म इंडस्ट्रीतले लोक जॉईन झालेले आहेत या चळवळीला, किरण मानेंसारखे लोक जॉईन झालेले आहेत, माझ्यासारखे लोक त्यांचे समर्थक झाले आहेत. मी कुठल्याही पॉलिटिकल पक्षाला जॉईन नाही झालेलो, परंतु हा त्यातला बदल आहे. म्हणून राज्यातनं मला जर वाटतं की एक हिरो म्हणून कोणाला कोण इमर्ज झाला 2024च्या इलेक्शनमध्ये तर उद्धव ठाकरे आहेत. आणि उद्धव ठाकरे हे काही केवळ फक्त राज्याच्या लेवलचे नाही आहेत, थोडा वेळ बदलू द्या, सांगता येत नाही, इंडियाचं पुढे जर सरकार वगैरे आलं तर यांना मोठी नॅशनल भूमिका देखील मिळण्याची शक्यता आहे, मिळू शकत होती जर हे EVM द्वारे जर मॅनिप्युलेशन करून वेगवेगळ्या कलेक्टर्सने जर या सीट्स वाढवल्या नसत्या, मीडियाने चुकीचा प्रोपोगंडा केला नसता तर यावेळेला इंडियाचंच सरकार येणार होतं. याच्यात भरपूर मॅनिप्युलेशन झालेले आहेत, ते पुढे येतीलच समोर. हे झाले नसते तर आज उद्धव ठाकरेंना देशाच्या पातळीवर मोठा रोल मिळण्याची शक्यता होती, लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे 2024 ठीक आहे, सध्या एक फॅसिस्ट पुन्हा सत्तेत बसतो आहे, मनुवादी पक्षाची पुन्हा सत्ता येते, परंतु आपल्याला फायदा देखील झालेला आहे. आपल्याला नॅशनल लेवलला खमक्या लोकांची टीम मिळालेली आहे आणि त्याच्यात आपले उद्धव ठाकरे देखील आहेत. आणि राज्याच्या पातळीवर देखील आपल्याला एक खमक्या हिंदूंचा खरा रक्षण करणारा, हिंदूंची बाजू मांडणारा, परंतु त्यासोबत मुस्लिम असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, गैर मराठी असतील, मराठी असतील, गुजराती असतील, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा असा कुटुंब प्रमुख राज्याला मिळाला, असं माझं मत आहे. तेव्हा दोन हिरो, राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे. I hope तुम्हाला हे विचार पटतात तुम्ही हे पटत असेल तर इतरांना देखील शेअर करा आणि चॅनल देखील सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.